gadhinglaj तालुक्यातील सर्वच पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे विश्वासाचे शैक्षणिक केंद्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अभिनव ग्रुप ऑफ एज्युकेशनच्या शैक्षणिक संकुलाचे आज मोठ्या दिमाखामध्ये उद्घाटन समारंभ हा संपन्न झालेला आहे. या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर प्रकाश बाबा आमटे आणि मंदाकिनी प्रकाश आमटे यांच्या या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच निडसोशी मठाचे डॉक्टर शिवलिंगेश्वर महास्वामीजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्घाटन समारंभ हा संपन्न झालेला आहे. आणि नव्या शैक्षणिक संकुलामध्ये अभिनवची आता आजपासून नवी वाटचाल चालू होणार आहे, नव्या या शैक्षणिक पर्वाला चालू होणार आहे. आणि आज आपण पाहिलं की या नव्या शैक्षणिक संकुलाच्या उद्घाटन प्रसंगी gadhinglaj विभागातील असंख्य पालकांनी, असंख्य विद्यार्थ्यांनी येथे उपस्थिती लावलेली होती. याशिवाय gadhinglaj तालुक्यातील सहकार, सामाजिक, राजकीय, विधायक अशा विविध क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक जणांनी देखील येथे उपस्थिती लावलेली होती. या प्रसंगी डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांनी मार्गदर्शन करताना तसेच डॉक्टर शिवलिंगेश्वर महास्वामीजी यांनी मार्गदर्शन करताना अनेक सामाजिक विधायक संदेश दिलेले आहेत उपस्थितांना. तसेच जे काही अभिनवचं कार्य आहे या कार्याचं तोंड भरून कौतुक देखील केलेले आहे. अभिनवच्या या शैक्षणिक वाटचालीला देखील या दोन्ही मान्यवरांनी खूप खूप शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. याशिवाय अभिनवचे सर्वेसर्वा जे आहेत डॉक्टर अमोल पाटील सर यांनी देखील आपल्या मार्गदर्शनामध्ये किंवा भाषणामध्ये जे काही आपली जी वाटचाल आहे ती वाटचाल थोडक्यात सांगितलेली असून आपल्या या वाटचालीमध्ये ज्या ज्या लोकांचा, ज्या ज्या लोक हितचिंतकांचा सहभाग आहे यांचं देखील त्यांनी आभार मानलेले आहेत. आणि आतापर्यंतची शैक्षणिक वाटचाल ही अतिशय चांगली होती, पण आज या नव्या शैक्षणिक संकुलनाच्या उद्घाटनानंतर या शैक्षणिक क्षेत्रामध्ये अभिनव खूप चांगले काम करेल, जेणेकरून आपल्या या जिल्ह्यातच नव्हे तर राज्यामध्ये अभिनव किंवा अभिनवचे विद्यार्थी चमकतील, यशस्वी होतील आणि आपले नावलौकिक करतील असा आत्मविश्वास आज या शैक्षणिक संकुलाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी डॉक्टर अमोल पाटील सर यांनी व्यक्त केलेला आहे.
तुमच्या gadhinglaj तालुका आहे, शिक्षणाचा वारसा होता, तुम्ही तो आधी पुढे तुमच्या या याच्या प्रतिसादावर असं दिसतं की इथले मुलं भारतात जगात नाव करतात. मी शुभेच्छा पण देतो तुम्हाला, सदिच्छा व्यक्त करतो. जे काय आतापर्यंत बघितलं, ऐकलं, त्याच्यामधून करिअर दृष्टीने तुम्ही खरोखर जगामध्ये नाव काढलं.
ನಮ್ಮ ಅಮೋಲ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ತುಂಬಾ ಚೆನ್ನಾಗಿ ಕೆಲಸವನ್ನು ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದರ ಜೊತೆಗೆ ಅವರ ಮನೆಯವರು ಸಹಿತ ತುಂಬಾ ಚೆನ್ನಾಗಿ ಅವರಿಗೆ ಸಾಥನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅವರ ತಂದೆ ತಾಯಿಗಳಿಗೆ ಒಂದು ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಹೇಳಬೇಕು. ಯಾಕೆಂದ್ರೆ ಇಂಥ ಒಂದು ಊರಲ್ಲಿ ಇಂಥ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಸಂಸ್ಥೆಯನ್ನು ಬಹಳಷ್ಟು ನೋವು ನಲಿವುಗಳನ್ನು ಅನುಭವಿಸಿ ಕಟ್ಟುವಂತಹ ಒಂದು ಕೆಲಸ ಅವರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ಅವರ ಜೀವನದಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಿನ ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸಗಳಾಗಲಿ. ನಮ್ಮ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಿಂದ ಇಡೀ ಭಾರತಕ್ಕೆ ಒಳ್ಳೆಯ ಮಕ್ಕಳು ನಮ್ಮ ಗಡಿಂಗ್ಲದಿಂದ ಹೋಗಲಿ ಅಂತಂದು ಆಸೆ ಮಾಡ್ತಾ ಎರಡು ಮಾತುಗಳಿಗೆ ವಿರಾಮವನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
अगदी प्रकाश वाटेवरून जाताना अभिनवची ही वाटचाल खूप वेगळी असणार आहे. मी या सर्व मंडळींना स्मरून इथे ग्वाही देतो की अभिनवची जी शैक्षणिक वाटचाल आहे ती आता कुठे सुरुवात झाली. इथून पुढे आपल्याला खूप मोठा झेप घ्यायची आहे, खूप मोठा आपल्याला पालकमंत्री करायचा आहे. त्यामुळे या सर्वांना मी एक आश्वासित करू इच्छितो की सर, इथून पुढचा अभिनवचा जो काम असणार आहे ते आतापासून हे भूतो न भविष्य खूप चांगल्या पद्धतीने आपला करणार आहोत. ते आम्ही मानस करतो तुमच्या समोर.